पाहू शकता दुधाची गाय. प्रत्येक गोटे मालकाकडे, जर्शी गाय गोटे मालकाकडे एक तरी खिल्लार गाय आहे. ते पण सांभाळायची म्हणून सांभाळायसारखी नाही, तर चांगल्या दुधाच्या गायी सांभाळलेल्या आहेत. गाईचं कालवड पाहू शकता, रोडच्या कडेलाच आहे बांधलेलं. आता पाऊस झाल्यामुळे गवत झाले, रोडच्या कडेलाच बांधलेलं आहे. पाहू शकता जर्शी मालक, प्रत्येक गाईच्या जर्शी मालकाकडे जर्शीच्या गोट्यात एक कंपल्सरी खिल्लार गाय सांभाळलेले आहेत. पाहू शकता जर्शीचा गोटा आहे तरी खिल्लार गाय एकदम उत्तम दुधाची खिल्लार गाय गोट्यात सांभाळलेले आहे. म्हणजे देशी गायीशिवाय शेतीला आणि घराला शोभा नाही. शकता घर तिथं गाय कंपल्सरी, प्रत्येक घरागणित गाय आहे. खिल्लारशिवाय शेतीला पर्यायच नाही आणि घराला बी शोभा नाही. प्रत्येक घरी खिल्लार गाय कंपल्सरी आहे. जर्शीचा गोठा आणि खिल्लार गाय.